काही बिनडोक लोक म्हणतात, धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू असताना तिथीनुसार शिवजयंती कशी साजरी करायची? त्यांचं म्हणणं असं आहे, फाल्गुन मासामध्ये धर्मवीर बलिदान मास असतो, आपल्या सुतक असतं, मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी साजरी करायची? त्यांना उत्तर, छत्रपती संभाजी महाराजांनी एवढ्या हाल अपेष्टा का सहन केल्या? 30 दिवस, 40 दिवस त्यांचे हाल झाले. या म्लेंछाने, यवनांनी त्यांचे 30 दिवस हाल हाल केले, पायाचे बोटे ठेचली, अंगाचे कातडं सोलून काढलं. कशासाठी? तर त्यांना वाटवण्यासाठी, हिंदू धर्म संपवण्यासाठी. छत्रपती संभाजी महाराजांचा उद्देश एकच होता, हिंदू धर्म टिकावा. आज ते झुकले नाही म्हणून हिंदू धर्म टिकलाय. त्यांनी हे बलिदान दिले, त्याचं कारण म्हणजे हिंदूंनी त्यांचे सण उत्सव जल्लोषात साजरे करावे म्हणून, हिंदू धर्म टिकावा म्हणून. त्यांच्या वडिलांची जयंतीच जर तुम्ही बलिदान मासाच्या नावाखाली साजरी केली नाही तर त्याला काय अर्थ राहिला? तर संभाजी महाराजांच्या आत्म्याला हे पटेल का? त्यांना हे सहन होईल का? एवढेच नव्हे तर फाल्गुन महिन्यातच होळी आणि रंगपंचमी हे दोन हिंदूंचे सण होतात. ते तुम्ही मोठ्या जल्लोषात साजरे करता. तिथे हा प्रश्न तुम्हाला येत नाही की बलिदान मास चालू असताना रंगपंचमी, होळी कशी साजरी करायची, हा प्रश्न तिथे तुम्हाला येत नाही. पण ह्या बिनडोक लोकांना हा प्रश्न, शिवजयंतीच्या बाबतीतच हा प्रश्न बरोबर येतो.